आज जर आपण बघितलं, देशाचे आदरणीय लाडके पंतप्रधान नरेंद्रभाईंच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या प्रकल्प संकल्पनेतून हा इंटरनॅशनल मॅरेथॉन आपल्याकडे होतीये. याचा एक सर्वात महत्त्वाचा फायदा आहे की पन्नास देशातले जे वेगवेगळे सायकलपटू आहेत ते ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जानेवारी महिन्यामध्ये ज्यावेळेस ही स्पर्धा आहे त्यावेळेस पाच हजारपेक्षा जास्त परदेशी नागरिक ह्या ट्रॅकवरती ही स्पर्धा बघायला येणार आहेत आणि आपल्या संपूर्ण देशामधून साधारणतः तीस हजार लोक आहेत ना वेगवेगळ्या राज्यातली हे ट्रॅक बघायला येणार आहेत. त्याचबरोबर ई एस पी एन असेल, स्टार स्पोर्ट असेल, सी एन एन स्पोर्ट्स असेल, असे इंटरनॅशनल न्यूज चॅनल जे स्पोर्ट्समध्ये काम करतात हे सगळे त्याच्यामध्ये येणार आहेत. दुसरी सर्वात महत्त्वाची, जसं आदरणीय संग्रामदादांनी आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेखरजींनी सांगितलं की या ट्रॅकमुळे तीन फायदे प्रामुख्याने होणार आहेत. एक सर्वात महत्त्वाचं, इंटरनॅशनल नकाशावरती पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण, त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुळशी, भोर, वेल्हा, पुरंदर, बारामती हे सर्व तालुके त्या ठिकाणी येणार आहेत. पर्यटनासाठी खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे, कारण निसर्गाचं खूप मोठं देणं ह्या ठिकाणी आहे. आपल्याकडे देवस्थानं सुद्धा खूप मोठी मोठी या ठिकाणी आहेत. गावं या ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून ज्या सायकलचा ट्रॅक होतोय प्रामुख्याने सगळी गावं ग्रामीण भागातली याच्या माध्यमातून जोडली जात आहेत. हा जो निधी आलाय हा निधी प्रामुख्याने या देशाचे दूरगामी विचार करणारे खेलो इंडियाच्या माध्यमातून संकल्पना मांडून आज इंटरनॅशनल मॅरेथॉनच्या माध्यमातून केवळ ती स्पर्धा होत नाहीये तर देशाच्या नाहीतर जगाच्या नकाशावरती आपण पुणे जिल्हा त्या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलवरती जातोय. याचा पर्यटनामध्ये आज जगभरातले पर्यटक इथे येणार आहेत. हे आल्यानंतर केवळ सायकल स्पर्धेसाठी नाही, नंतरच्या काळामध्ये इतरही गोष्टींच्यासाठी पोहोचणार आहेत आणि त्यामुळे त्याची निर्मिती, रोजगार हा खूप मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. आज आदरणीय संग्रामदादा असतील त्यांच्या माध्यमातून आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती गावागावापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत हा पर्यटक, हे सर्व व्हिजिटर्स त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं मार्केटिंग होणार आहे. त्यामुळे <clears throat> short टर्ममध्ये विचार न करता आम्ही लॉंग टर्ममध्ये विचार करतोय की याच्यामुळे आमची गावचे रस्ते सगळे चांगले होणार आहेत, आमच्याकडे पर्यटनाला चालना मिळणार आहे, आमची गावं जागतिक नकाशावरती येणार आहेत आणि याच्यामुळे सातत्याने व्यवसाय वृद्धी ग्रामीण भागामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येणार आहेत. आणि ही संकल्पना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आहे आणि त्याच्यात त्यांच्या संकल्पनेतून ही सगळी रचना आणि ट्रॅक झालेले आहेत. सायकलचे ट्रॅक त्या ठिकाणी होतात. उद्याच्या काळामध्ये मोटोरेस स्पर्धा आज देशामध्ये नाही तर पश्चिम एशियामध्ये आज सगळ्यात जास्त ऑटोमोटिव्ह कंपन्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. उद्या सायकल ट्रॅक झालाय, उद्या ऑटोमोटिव्हच्या रेसेस पण त्या ठिकाणी होऊ शकतील, ज्याने आणखी आम्ही नकाशावरती येऊ आणि अशा प्रकारे रोजगार निर्मित होईल. त्यामुळे मला निश्चितपणे खूप मनापासून या ठिकाणी देशाचे पंतप्रधानांचेही मनापासून आभार मानायचे की पुणे जिल्ह्याची निवड त्यांनी केली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे आमच्या सर्व परिवाराच्या वतीने आभार मानायचे.